नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि सकाळचं बघा खूप सुंदर असं धुकं पडलेलं आहे. ते बघा तिकडचे डोंगर आहे, समोर डोंगर असतात नेहमी, ते दिसत नाही आहेत, पूर्ण गायब झालेले आहेत आणि पूर्ण धुकं पडलं आहे आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट आणि असा दव पडलेला आहे झाडांवरती. दवाचं पाणी सर्व ठिकाणी असं पडलेलं आहे आणि खूप सुंदर अशी सकाळ झालेली आहे. बघू शकता, मन एकदम प्रसन्न होतं. आणि ते समोर बघा चिमणीने घरटं बांधलं आहे आणि माझ्याबरोबर ह्या आलेला आहे. ए पिल्लू, ऐ मॉर्निंग वॉक करायला. काय वातावरण आहे बघू शकता, खूप सुंदर असं वातावरण आहे. अशा निसर्गाच्या सानिध्यात राहणं, जगणं खूप नशिबवान आहे असं मला वाटतं. आणि सकाळी सकाळी एवढं असं प्रसन्न वातावरण बघून आहे ना, खूप मन एकदम प्रसन्न होतं. तर मंडळी हे बघा, हे नवीन रोप लावलं आहे मी गुलाबाचं आत्ताच. तर हे काल माझ्या मुलीने आणलं होतं, ऑरेंज कलरचं आहे. तर हे मी आत्ता लावलं आणि जागाच उरली नाही आहे झाडं लावायला, सगळी फुल झाली आहे जागा, बघू शकता. तिथून तिथून तर इथपर्यंत सर्व ठिकाणी मी सर्व ठिकाणी झाडं लावून घेतलेली आहेत. आता जागा बाकीच नाही आहे. कुंडीमध्ये पण झाडं आहेत सर्व ठिकाणी. ते पण सर्व ठिकाणी लावले, इथे पण आहेत. आणि हे एक आणलं आहे रोपटं, वेगळंच आहे काहीतरी, त्याचं नाव मला काय माहीत नाही, पण खूप सुंदर असं आहे. कुंडीत लावणार आहे आता. हे बघा आमचा माऊ कुंडीत लावून घेते याला. तर फायनली हे झाड मी लावलं कुंडीत, बघू शकता. तर असं मी एंट्रीलाच ठेवलं आहे. कसं वाटतं कमेंट करून सांगा. तर मंडळी मी काही दिवसापूर्वी ना ही फांदी लावली होती जास्वंदीची आणि त्याला इतकं सुंदर फूल आलं आहे, बघू शकता. तर मंडळी वृक्षारोपण आपलं सकाळी सकाळी झालेलं आहे आणि झाडं लावते वेळी खूप आनंद वाटतो.
खूप मला आनंद खूप होतो झाडं लावते वेळी. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये असं बोलली आहे. आणि रोज मी रोज नाही, एक दोन दिवसांनी एक तरी झाड मी लावतेच. खूप शोधत असते रस्त्या रस्त्याने कुठे झाड दिसतं का, आणि अशी करून करून मी ती झाडं सर्व ठिकाणी लावलेली आहेत. आता ती मोठी झाल्यानंतर खूप छान वाटणार, पण आता किती राहतात किती जगतात ते बघू, कारण का पाऊस पण मध्ये मध्ये पडतो, त्यामुळे पाणी त्यांना खूप झालेलं आहे. पाऊस पडला तरी पण झाडांची वाट लागते, त्याच्यामुळे बरीचशी झाडं तर खराब झालीच होती मध्ये. तर मी राख वगैरे टाकून काय नाही का करत असते. तर बघू सर्व मोठी झाली झाडं की आताच तर 2 महिने झाले, 2 महिन्यापासून मी 2-3 महिने झाले इथे येऊन, त्यापासून मी एक दिवस 1-2 दिवसाआड मी झाड लावत असते. कुठे कुठे झाडं शोधते, फांद्या त्याच्या काढून असे वृक्षारोपण करत असते आणि मला खूप आनंद वाटतो आणि खूप मन प्रसन्न होतं सकाळी सकाळी आपण एक झाड लावलं तर. चला तर मग आता पुढची कामं करूया. तर मी झाडं लावायच्या अगोदर हे बघा ही लाकडं घेऊन आली आहे रानात जाऊन, जेवढी मला जमली तेवढी घेऊन आली आहे. आणि इथे मी कौलं दिसलेली रस्त्यात, ती पण घेऊन आली. ह्या 2 विट्या आहेत, म्हणजे ह्याचा काहीतरी उपयोग करता येईल ह्या ह्याच्या विचाराने मी घेऊन आली आहे. तर बघू काय करता येईल त्याचं. केवढी मोठी घोरपड आहे बा. जा मांजरं चावतील तुला, जा. हा जा जा. जा, इथे नको येऊ, जा. तर हे सांगा काय आहे, कोणाकोणाला माहिती आहे. आणि हे खूप भयंकर असतं जे काय आहे फळ व काय ते, तर कोणाला माहिती असेल तर सांगा कमेंट करून. बघू शकता जवळून, जास्त जवळ नाही नेऊ शकत. हे बघा ही चवळीची भाजी किती सुंदर आली आहे बघा, खूप सुंदर आली झाली आहे भाजी. तर या काकी आहेत माझ्याकडे रोज सकाळी येतात, ते आज त्या मासे पकडण्यासाठी ते गरी घेऊन आले, त्या नातवाला पण घेऊन आलेत आणि हा मासा मिळाला. तर बघा माऊ आमचं कसं मस्त घाबरलं आहे तसं. आता बघू किती मासे पकडत आहेत काकी. केवढा मोठा मासा, वा वा वा, केवढा मोठा मासा काकीने पकडला. तर काकी इथे आले आहेत मच्छी पकडायला ह्या पाण्यात. आणि आजूबाजूचा निसर्ग बघा इथे किती सुंदर आहे, वाहतं पाणी आणि ह्याच्यामध्ये खूप मासे आहेत. झऱ्याचं पाणी आहे, वरतून येतं.
तुला टाइम होईल जा मग. हो जाते. तर मंडळी, ते समोर ब्ल्यू कलरचा जो बंगला दिसत तेच माझं घर आहे, घराजवळच आहे. हे बघा एवढे मासे मिळाले. बाहेर काढू शकत नाही कारण का ते पळणार मासे म्हणून. किती आहेत काकी ते?
पाच का सहा आहेत.
अच्छा ठीक आहे, चला जावा घेऊन. तर मी बाजारात आली होती. बघा पाटा, वरवंटा, खलबत्ते आणि बघा छोटंसं जातं, मोठं जातं. आणि या ताई स्वतः बनवतात, दगड स्वतः बनवतात हे सगळं पाटा वरवंटा. आता प्राईस प्रत्येकाची वेगवेगळी आहे. सगळ्यात छोटा हा सकाळी आणि 400 रुपयाला आहे. मेहनतीचं काम आहे खूप. हे बघ असं भात कापून ठेवलं आहे, पण पावसामुळे आहे ना दाणेच तयार नाही झाले. हे बघा बिचारे शेतकऱ्यांचे भात. हे बघा भात, भात कापणी चालू आहे, पण त्याच्यामध्ये तांदूळच नाही. कुठेतरी असेल एका दुसरा थोडासा. काही काहीला आहेत दाणे, काही काहीला नाही. ह्याला आहेत वाटते हे बघ, तरी पण एवढे काय तयार नाही. तर मंडळी, हे माझ्या घराचं कंपाऊंड आणि कंपाऊंडच्या बाहेर मला घोरपड दिसली होती, तुम्ही पण बघितलात. तर मी इकडचं थोडंसं रान साफ करून घेतलं, कारण का मला भीती वाटायला लागली. म्हणजे मी माझ्यासाठी घाबरत होती, मला असं कळालं की ते मांजरांना पकडण्यासाठी आलीत, म्हणून मी एवढं थोडंसं गवत काढून घेतलं आहे, बाकीचं उद्या काढेन. आणि जे मी तुम्हाला ते फळं दाखवलं ना, तर ते ह्या झाडावरती होती ती फळं जी विषारी आहेत. त्याचं नाव आहे, प्रत्येकाच्या गावी वेगळं नाव असेल, तुमच्या गावी काय आहे ते सांगा, मग मी पण सांगेन तुम्हाला. किती सुंदर असा प्रकाश आलेला आहे सूर्याचा, माझ्या खिडकीतून दिसतंय बेडरूमच्या. त्यांनी इथून इतकं म्हणजे व्ह्यू बघा किती सुंदर आहे इथला. आणि आता 4 वाजून गेलेले आहेत, 4च्या नंतरचा हा सुंदर नजारा आहे, तुम्ही बघू शकता. चला आता मंडळी, व्हिडिओचा इथे शेवट करते. रात्र झाली आणि रात्र झाली, रातकिड्यांचा आवाज येतो आहे. सर्व काम आवरलं आहे आणि ते पाणी उकळते दाखवते तुम्हाला. मुलीने आंघोळीला पाणी घेतलं आणि थोडंसं ठेवलेलं, अजून चूल पेटते आहे. आता विझवते वगैरे आणि मग झोपायचं. अगोदर तुम्हाला चांदोमाचं दर्शन करते. बघू शकता किती सुंदर असं चांदोमामा आलेले आहेत झाडाच्या आड. नमस्कार करा आणि तुम्ही पण शांत झोपा. चला तर व्हिडिओचा शेवट इथेच करते. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.